आता पुढे काय तुमचा गुन्हा दाखल
हा नाही डी सी तुमचं बंद करा म्हणून सांगतो मी.
त्यामुळे वैतागले खूप सगळे. नाही ते कटाळते काही
नॉर्मल असं बोलतो.
काय नाही, कार्यकर्त्यांना आपण सांगितलंय की शांततेत.
वैतागलेले सगळे.
हा खूप वैतागले.
मला तर वाटलं ते काय
नाही, डी सी पी खूप वैतागले.
नको हे करायला.
नाही.
काय सांगाल, कल्याण डोंबिवलीमध्ये आता शिवसैनिक कार्यकर्त्यांमध्ये मोठा संतापाचं वा-, वातावरण आहे, कारण मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी एक, अ, पोस्ट टाकलेली आहे, त्या गुन्हा देखील त्याच्यामध्ये दाखल झाला आहे. काय नेमका प्रकार आहे आणि काय आपल्या शिवसेनेची भूमिका आहे?
नाही, शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेब हे तुम्हाला पहिलेपासून माहीत आहे की मराठी माणसासाठीच लढणारा एक कडवट शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या छत्रछायेखाली तयार झालेली ही सर्व मंडळी आहे आणि कोणी असा त्यांच्यावर शंका घेण्याचं काही कारणच नाही की एकनाथ शिंदे साहेब मराठी सोडून दुसऱ्याकडे. आज शेवटी आपण मराठी आणि हिंदुत्व हे घेऊनच आपण पूर्ण राज्यामध्ये शिंदे साहेब राजकारण करतायत, समाजकारण करतायत आणि अशा प्रकारच्या पोस्ट टाकून एक वातावरण गढूळ करण्याचं काम कुठल्याही पक्षाने करू नये आणि असं केल्यामुळेच कार्यकर्त्यांमध्ये संताप निर्माण होतो आणि अशा प्रकारे मग त्या ठिकाणी जो गुन्हा दाखल करण्याचा कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलेला आहे तो रागातूनच केलेला आहे, कारण की अशा पोस्ट टाकून शहरातील वातावरण का गढूळ केलं पाहिजे, हीच हीच आमची मागणी आहे की यापुढे अशा प्रकारचं कुठलं वातावरण गढूळ होईल असं पोस्ट कोणी टाकू नयेत.
शिवसेनेची आता काय भूमिका राहणार आहे?
नाही, शिवसेनेची भूमिका हीच राहणार आहे की आम्ही कोणाच्या पायावर पाय देत नाहीये.
कारण आज
आपण एक कृपा करून अशा पद्धतीच्या पोस्ट टाकून शिवसैनिकांमध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण होईल अशा प्रकारे गढूळ वातावरण करू नये, हाच एक शिवसैनिक म्हणून मी स्वतः त्यांना सांगतोय.
ओके.